akola जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं थैमान घातलं. यामुळे शेतकरी आता मेटाकुटीस आला आहे. शेतकऱ्यांचा गहू, ज्वारी, कांदा, लिंबू, आंबा, मका आणि भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालंय. तर काही ठिकाणी घरांवरील टीनपत्रे उडाली असून वीज पुरवठाही खंडित झालाय.
बुधवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह जिल्ह्यात वादळी वाऱ्याचा अवकाळी पाऊस झाला. जवळपास पाऊण तास या पावसाचं थैमान सुरू होतं. त्यामुळे शेतातील गहू, हायब्रीड कांदा, लिंबू, आंबा इतर पिकांचं मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी शेतातील गहू काढणीच्या कामाला सुरुवात केली होती. हवामान खात्यानं आणि हवामान तज्ज्ञांनी अवकाळी पावसाचे संकेत दिले होते. त्यानुसार शेतकऱ्यांनी अवकाळी पावसाच्या भीतीनं काढणीस न आलेला गहू शेतात हार्वेस्टर टाकून काढण्यास सुरुवात केली होती. पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला गहू मातीमोल झालाय. वादळी वाऱ्यामुळे बऱ्याच गावातील वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. त्यात अनेकांच्या घरावरील टिनाचे पत्रे देखील उडाल्याची माहिती आहे.